आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. बुलडाणा जिल्ह्यात 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले तर 14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. 11 एप्रिलला जिल्ह्यातील खामगाव शहरात असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासह माळी बांधवांनी माल्यार्पण केलं. त्यानंतर शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. 14 एप्रिल रोजी बुलडाणा शहरात सुंदरखेड इथं भीम जन्म पाळणा, त्रिशरण पंचशील यासह विविध विधी पार पडले. त्यानंतर बुलडाणा शहरातून भव्य मिरवणुका काढण्यात आल्या. यामध्ये भाजपा प्रदेश नेते माजी आमदार विजयराजे शिंदे यांनी भीमसैनिकांना शुभेच्छा दिल्या. खामगाव शहरातून मिरवणुका, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी यासह विविध उपक्रम घेण्यात आले. यामध्ये गारडगाव इथं बौद्ध विहारात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. सद्यस्थितीत उन्हाचा पारा चांगलाच वाढल्यानं गरमीच्या उकाड्यामुळे नागरिक हैराण झाले आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी उन्हापासून काळजी घ्यावी आणि आपलं आरोग्य जपावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री आणि बुलडाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी 8 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील पाणी टंचाई निवारणार्थ उपाययोजनांचा आढावा घेतला. यामध्ये जिल्ह्यातील सुरू असलेले टँकर तसंच ज्या गावांना पाणी टंचाई जाणवते आहे त्यांना तातडीनं पाणी पुरवठा करण्याचे निर्देश पाटील यांनी दिले. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्यासह आमदार सिद्धार्थ खरात, आमदार मनोज कायंदे हे यावेळी उपस्थित होते. जिल्हा परिषद बुलडाण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांच्या मार्गदर्शनात बुलडाणा जिल्हाभरात पंचायत समिती अंतर्गत ग्रामीण भागात विविध लोकोपयोगी उपक्रम राबवण्यात येत असल्यानं जिल्हा परिषदेच्या मार्गदर्शनात शेगाव पंचायत समितीला यशवंत पंचायत राज अभियानमध्ये अमरावती विभागातून सलग तिसऱ्यांदा तृतीय पुरस्काराचा मान मिळाला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या निर्णयानुसार पंचायत राज संस्थांच्या कार्यक्षमतेनुसार प्रोत्साहित करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव पंचायत समिती अव्वल ठरली आहे. राज्य शासनाच्या वतीनं राज्यभरात सलोखा योजना राबवण्यात येत असून या योजनेला 1 जानेवारी 2027 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. बुलडाणा जिल्ह्यातील शेतजमीन मालकी हक्काबाबत होणारे वाद कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी या सलोखा योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलंय. बुलडाणा शहरात कारागृहात बंदिस्त असलेल्या बंद्यांमध्ये राष्ट्रप्रेम जागृत करणं तसंच त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी बुलडाणा जिल्हा कारागृहात 25 मार्च रोजी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सांस्कृतिक कार्य विभागातर्फे निवडण्यात आलेल्या कला समूहांनी मनोरंजन तसंच प्रबोधनात्मक सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण केलं. सांस्कृतिक कार्य विभाग आणि बुलडाणा जिल्हा कारागृह यांच्या संयुक्त विद्यमानं जीवन गाणे गातच जावे या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बुलडाणा जिल्ह्यातील जैन धर्मियांच्या वतीनं महावीर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. बुलडाणा, खामगाव, देऊळगाव राजा यासह जिल्ह्यातील अनेक शहरांमध्ये जैन धर्मीय पंथातील बांधवांकडून सकाळी पवित्र स्नान झाल्यानंतर भगवान महावीरांच्या मूर्तीला फुलं अर्पण करण्यात आली. याशिवाय अभिषेक आणि मिठाई वाटप देखील करण्यात आलं. बुलडाणा जिल्ह्यात रमजान ईद देखील उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये बुलडाणा शहरात इक्बाल चौक परिसरात दर्गा इथे मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि भाजप प्रदेश नेते आणि माजी आमदार विजयराजे शिंदे यांनी देखील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. जिल्ह्यातील खामगाव शहरात सजनपुरी स्थित ईदगाह मैदानावर भाजपा पदाधिकारी यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. आताच आपण ऐकलं बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.